स्वयंसूचना म्हणजेच अफर्मेशन्स. ह्या सूचना मराठीमध्ये सकारात्मकतेने स्वतःला जेव्हा तुम्ही सांगता आणि वारंवार सांगता त्यावेळेस सूक्त मनामध्ये त्या घर करतात. त्याचा एक प्रोग्राम तयार होतो, त्याची एक हॅबिट लागते आणि सूक्त मन हे तुमच्या आयुष्यात त्या अफर्मेशन्सप्रमाणेच घटना आकर्षित करते. ह्या अफर्मेशन्स किंवा स्वयंसूचना मनापासून तन्मयतेने वारंवार तुम्ही ऐका, डोळ्यासमोर त्याचं चित्र तयार करा आणि हे जर तुम्ही करत राहिला तर काही आठवड्यात ह्याच वाक्यांप्रमाणे तुम्हाला तुमच्या आयुष्यात प्रत्यय आल्याशिवाय राहणार नाही. HolyShiftच्या वतीने अत्यंदानाची एक भेट तुमच्यासाठी खास. तर मग आपण सुरू करूया आपले डेली अफर्मेशन्स. मला पैसे आवडतात कारण ते माझ्या स्वप्नांची पूर्ती करतात. आर्थिक स्थिरतेमुळे मला मनःशांती आणि सुरक्षितता मिळते. पैसे मला सर्वोत्तम आरोग्य सेवा प्राप्त करण्यास सक्षम करतात. पैसे मला शिक्षण आणि विकासाच्या मार्गावर प्रगतीसाठी मदत करतात. पैसे मला विविध संस्कृती आणि ठिकाणांचा अनुभव घेण्यास मला सक्षम करतात. पैसे माझ्या आवडीच्या क्षेत्रात करिअरची संधी देतात. पैसे उत्तम घरात राहण्याची संधी देतात. पैसे मला व माझ्या मुलांना उत्तम शिक्षण प्राप्त करण्यास सक्षम करतात. पैसे माझ्या कुटुंबाच्या सुरक्षिततेसाठी उपयोगी ठरतात. पैसे मला आर्थिक स्थिरतेच्या दिशेने प्रगती करण्यास सक्षम करतात. पैसे मला समाजसेवेत योगदान देण्यास प्रेरित करतात. पैसे मला चांगले आहार घेण्यास सक्षम करतात. पैसे मला माझ्या वेळेचा सदुपयोग करण्यास मदत करतात. पैसे मला माझ्या आवडीचे छंद आणि क्रियाकलाप अनुभवण्यास सक्षम करतात. पैसे मला मित्रांसोबत वेळ घालवण्याची संधी देतात.
पैसे माझ्या उद्योजकीय स्वप्नांचा साकार करण्यासाठी मदत करतात. पैसे मला आरामदायी प्रवासाची सोय करतात. पैसे जीवनातील घडामोडींसाठी मदतीचा हक्क ठरत आहे. पैसे मला उत्तम विमा कवच प्राप्त करण्यास सक्षम करतात. पैसे निवृत्तीनंतरच्या जीवनाचा आनंद देतात. पैसे मला उत्कृष्ट कपडे आणि उत्पादने मिळवण्यास मदत करतात. पैसे मला सुट्टीचा आनंद घेताना अनुभव देतात. पैसे मला आधुनिक तंत्रज्ञानाचा लाभ देतात. पैसे माझ्या घराला सुंदर रूप देतात. पैसे मला मनोरंजन आणि फिटनेसचा लाभ देतात. पैसे मला विशेष अनुभवांमध्ये सहभागी होण्यास सक्षम करतात. पैसे माझ्या आयुष्यात आनंद आणि समाधान भरतात. पैसे माझ्या कुटुंबाला समृद्ध आणि सुरक्षित ठेवतात. पैसे माझ्या आयुष्यात प्रगतीचा मार्ग दाखवतात. पैसे माझ्या ध्येयांची पूर्ती करण्यास मदत करतात. पैसे मला संधी आणि प्रगतीचा मार्ग दाखवतात. पैसे मला आत्मनिर्भरतेचा अनुभव देतात. पैसे माझ्या जीवनाला समृद्ध करतात आणि माझ्या स्वप्नांना साकार करतात. पैसे मला प्रेरणा देतात आणि प्रगतीचा मार्ग दाखवतात. पैसे माझ्या आयुष्याचा सर्वोत्तम उपयोग करण्यास सक्षम करतात. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.